श्री स्वामी समर्थ. गुढी कधी उभी करावी? गुढीला कोणत्या रंगाची साडी वापरू नये? नववर्षाच्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीला नेहमी कोरी न धुतलेली साडी नेसवावी. कोणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी नेसवू नका. सकाळ सकाळी सूर्योदय होतो त्यावेळेस शक्यतो गुढी उभी करावी. त्यावेळेस शक्य नसेल तर सकाळी जोपर्यंत कवळे ऊन आहे तोपर्यंत गुढी उभारावी, कारण सूर्याच्या येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जे सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा तांब्या असतो तो तांब्या ती सगळी ऊर्जा खेचून घेतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभी करायची असते. सात्विक ऊर्जा तो तांब्या कलश आपल्यामध्ये खेचून घेऊन ठेवतो. त्यानंतर सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादे साठवणीतील धान्य ते ठेवावे. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसेच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर ते साठवणीतील धान्य असेल त्यात ते टाकायचे. त्यामुळे घरात भरभराटी येऊ शकते. गुढीपाडव्याला लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाची साडी तुम्ही वापरू शकता, परंतु काळ्या व पांढऱ्या रंगाची साडी वापरू नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.